काही क्षण असतात, काही माणसं असतात, काही आठवणी असतात की ज्यांना आपण हाक मारायची असते किंवा आलेली हाक असते त्याला आपण साथ द्यायची असते. बऱ्याच वेळा असं होऊन जातं की आपण ती हाक ऐकत नाही किंवा ऐकली तरी त्या हाकेला आपण साथ देऊ शकत नाही. काहीतरी कारण असतात त्याच्या मागे आणि मग ते कारण डोक्यामध्ये कायम घर करून राहतं, आपल्याला झोपू देत नाही.
संपली शाळा फुटली पाटी, कॉलेज प्रेम गाठी भेटी, लग्न परिवार घडली नाती, गाठी जणू जन्माच्या साती.
सरता सरली जीवनाची सत्रे, सरता सरली जीवनाची सत्रे, बोलती आता न लिहिलेली पत्रे.
एक 4 वर्षांपूर्वी माझे वडील गेले आणि मला आता वाटतं की त्यांच्याशी मला बोलता येत नाही, त्यांना हाक मारता येत नाही. तेव्हा मी म्हणजे बाईकवर जेव्हा असतो तेव्हा मी खचून त्यांच्या नावाने एक हाक मारतो, पण ती हाक त्यांच्यापर्यंत पोचते की नाही हे मला माहिती नसतं. पण न लिहिलेली पत्रमध्ये होतंय काय, असं व्हायचा खूप चांगला चान्स आहे की तुम्ही एक पत्र असं कोणाला तरी लिहू शकता तर ते त्याला तिथपर्यंत ते पत्र पोचवू शकतं. हाकेला साथ दिली जाऊ शकते आणि ते एक वर्तुळ पूर्ण होऊ शकतं.
गेल्याच वर्षी पावसाळ्यामध्ये मी फेसबुक बंद करावं, आता बस झालं, किती अजून चालू ठेवायचं या विचाराप्रत आले होते. आणि असंच इकडे तिकडे उचकापाचक करत असताना मला न लिहिलेल्या पत्रांचा खजिना सापडला. Yes, it is a खजिना.
न लिहिलेली पत्रे हा एक माझ्यासाठी ठेवा आहे. मी ह्याला एक कुटुंब मानते. या पत्रांची एक गंमत आहे, इथे विचारांची कायम भांडणं चालू असतात, पण कधीही याचा टोकाचा शेवट कधीच होत नाही. प्रत्येकजण आपण कसा बरोबर हे सांगतो, पण ॲट the same time समोरचा माणूस जर बरोबर असेल तर तो किती बरोबर आहे हे सुद्धा तो जाणून घेतो. दुसरं असं की मी या न लिहिलेली पत्राला एक विद्यापीठ मानते आणि हे विद्यापीठ या विद्यापीठाचे हेड म्हणजे आमचे विक्रमदादा.
नमस्कार. न लिहिलेली पत्रे, srujan, बुकहंगामा आणि नुक्कड हा सगळा प्रवास पुन्हा एकदा अनुभवण्यासाठी आपण आज एकत्र बसलेलो आहोत. मी vikram bhagwat. सांगण्यासारखं माझ्याकडे फारसं का नाही स्वतःबद्दल, हलका आहे मी, वजन नाही आहे खांद्यावरती फारसं, पण तरी थोडीशी ओळख हवीच ना. माझं आवडतं क्षेत्र आहे नाटक. प्रोसिनियम आर्ट मला प्रचंड खुणावते आणि 1979मध्ये मी पहिलं नाटक लिहिलं, एक शून्य रडते आहे. मग पुढे सिरियल्सकडे वळलो.
100 ही माझी गाजलेली सिरियल. मला नेहमी असं वाटायचं की माझ्या नाटकांनी मला जास्त लोकांच्या जवळ न्यावं, पण ह्या सिरियल्सनी मला लोकांच्या जास्त जवळ नेलं. असं लिखाण करत करत मी एके ठिकाणी थांबलो. थांबलो अशा करता की मला सिरियल हे स्वतःचं क्षेत्र कधी वाटलंच नाही. 2011 साली मी बायरमधनं head of supply chain for Bayer Crop Science in India म्हणून निवृत्त झालो.
माझे मित्र vikram bhagwat हे एक दिवस माझ्या घरी त्यांचं नाटकाची स्क्रिप्ट वाचायला आले होते आणि नाटकाची स्क्रिप्ट वाचल्यानंतर असंच जनरल डिस्कशन चालू होतं इतर गोष्टी संदर्भात, आणि तेव्हा ते सहज बोलता बोलता बोलून गेले की जयंत, तुला माहिती आहे का की पूर्वी ना खूप पत्र लिहिली जायची. मी लहानपणी खूप पत्र लिहायचो आईला, आजीला. आता पत्रलेखन ही संस्कृतीच लुप्त झाली आहे.
आणि हा माझा एकट्याचा अनुभव नाही आहे, तुम्हाला सगळ्यांना जाणवत असेल की आपण हल्ली पत्र लिहित नाही. हा तंत्रज्ञानाचा परिणाम असेल, कदाचित आपल्याकडे आता वेळच उरलेली नाही आहे, कदाचित सांगण्यासारखं सुद्धा काही उरलेलं नाही एकमेकांना.
तर म्हणे माझ्या डोक्यात एक विचार आहे. विक्रमनी विचार आहे म्हटल्यावर मी पण थोडा सावध झालो, कारण विक्रमचे विचार असेच असतात. तर म्हटलं काय? तर म्हणाले की आपण ही संस्कृती पुनरुज्जीवित करूया. मी आणखीनच सावध झालो, म्हटलं आता हा माणूस काय मला तू दर आठवड्याला एक पत्र लिही असं सांगतोय की काय, आपण फेसबुक पेज काढूया. म्हटलं हरकत नाही. न लिहिलेली पत्रे. म्हटलं अरे हे नाव पण जरा छान आहे, अट्रॅक्टिव्ह आहे आणि उत्सुकता निर्माण करणार आहे. मुळात न लिहिलेली पत्रे कशी?
सांगतो, माझ्या तरुणपणी, म्हणजे आता मी 65 आहे, वाटत नाही ना, तर माझ्या तरुणपणी आम्ही एकमेकांना खूप पत्र लिहायचो. खूप नव्हते एकमेक असे, पण मी, प्रभाकर पाध्ये माझ्या साहित्यातले गुरु, आणि माझी एक मैत्रीण मृदुला भाटकर, म्हणजे आताची न्यायमूर्ती मृदुला भाटकर, एकमेकांना खूप पत्र लिहायचो, मोठी मोठी पत्र लिहायचो. नंतर काळाच्या ओघात पत्र लिखाणच बंद झालं.
ज्या पद्धतीने इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचा हा जो काही स्फोट झाला आहे त्याच्यानंतर मग असं झालं की पत्र लिहिणं हे आता बंदच झालेलं आहे. मला स्वतःला आठवत नाही की मी शेवटचं पत्र कधी लिहिलं आहे आणि कोणाला लिहिलं आहे.
आणि मी एके दिवशी काय केलं माहिती आहे, मी मी फेसबुक वापरत होतोच, त्याच्यावरती पेज मला सापडलं, पेज तयार करता येतात. चला म्हणलं एक पेज तयार करूया.
म्हणून त्यांनी पहिलंच पत्र त्यांनी स्वतः पोस्ट केलं. आणि मला वाटतं त्यांनी पण पहिले 2 दिवस त्या फेसबुक पेजकडे लक्ष दिलं नाही. मी हार्डकोर फेसबुकिया नसल्यामुळे माझंही फारसं काय तिथे लक्ष नव्हतं. आणि मग एक दिवस अचानक त्यांचा फोन आला, अरे तुला माहितीये का तिकडे काय चाललंय? म्हणे हलकल्लोळ झालाय तिकडे. म्हटलं काय झालं? तर म्हणे आता असं असं लोक विचारतात की तुम्हीच पत्र लिहिणार की आम्ही पण लिहायची.
पत्र कोणी लिहायची? अरे बापरे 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 बापरे, म्हटलं हे तर काय वेगळंच होतंय. मग मी शांतपणे बसून एक संकल्पना मनात तयार केली, कारण तेव्हा डोक्यात संकल्पना नव्हती की एक्झॅक्टली आपल्याला काय करायचं आहे. या सगळ्यांना जर का उत्तरं द्यायची असतील तर आपल्या डोक्यात चित्र स्पष्ट हवं ना. मग न लिहिलेली पत्रेची संकल्पना स्पष्ट व्हायला लागली. पत्र कोणीही कुणालाही लिहावं.
आणि मुळात ही कन्सेप्ट होती न लिहिलेली पत्रे, Unwritten Letters असं त्याच्यात इंग्लिश नावही होतं. आणि विचार केला की हे खूप सुंदर आहे, म्हणजे हे प्रत्येक पत्र किती खास असू शकतं की काहीतरी सांगायचं राहिलंय, काहीतरी अव्यक्त आहे, काही राहून गेलंय, कोणीतरी मागे राहिलं आणि त्याला काहीतरी सांगायचं किंवा आपण पुढे आलोय आणि आपल्याला काहीतरी हवं होतं. आणि या सगळ्यामधून तो जो अव्यक्त राहिलेला भाग आहे तो एक्सप्रेस करायचा, बरं तो सर्वांसमोर एक्सप्रेस करायचा.
पत्र पत्र या विषयावर बोलायचं झालं तर पटकन मला एक आठवतं की वपू काळेंचं वाक्य आठवतं की घरी पत्र येण्यासारखा दुसरा आनंद नाही आहे, म्हणून त्यांनी त्यांच्या लेटर बॉक्सला प्लेजर बॉक्स असं नाव दिलं होतं. आणि ते खरं आहे. पत्र आलं की पत्राबरोबर नुसतं ते पत्र हातात येत नाही, त्या पत्राबरोबर काही स्पर्श येतात, काही गंध येतात, काही आठवणी असतात, ते सगळं होत जातं.
आणि मग ही सगळी उत्तर दिली. आणि तुम्हाला काय सांगू, काय कळतंय हे समजायच्या आत वाचकांनी आणि लेखकांनी, पत्रलेखकांनी ते पेज अक्षरशः टेकओव्हर केलं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याला कुठेही संपादकीय हस्तक्षेप ठेवला नाही. एडिट होत नाही पत्र, तुम्ही जसं दिलाय तसंच ते पोस्ट होणार.
या पत्रांमध्ये माझी मला पुन्हा आजी सापडली. माझी आजी हे एक असं व्यक्तिमत्व होतं, तिचं नाव होतं आनंदी जोशी आणि खरंच ती न बोलता आनंदी जोशी अशी ठरली. आणि खरं सांगते, हे 50 पत्र म्हणजे मी अक्षरशः आजीबरोबर पुन्हा जगले.
वेगवेगळे विषय आणि वेगवेगळ्या भागातनं जगाच्या अक्षरशः प्रत्येक कोपऱ्यातनं पत्र आली.
मला मुद्दामून उल्लेख करायचा आहे, कल्पिताई श्याम जोशी यांचं, कारण त्यांनी तर पत्र लिहिलीच आणि चांगलीच पत्र लिहिली, पण त्यांनी माधवी भट यांना सांगितलं की तू हे पेज बघ, तुला ह्यात खूप काही चांगलं लिहिता येईल. आणि त्यांनी मला बारकी दिली, लंप्याला पत्र लिहिणारी बारकी. आणि ती पत्र इतकी लोकप्रिय झाली, त्यातली भाषा, त्यातल्या व्यक्तिरेखा, त्यातलं निरागसता.
एक सायलेंट लिसनर माणसाला कायम हवा असतो आणि मला वाटतं पत्र लिहिलं की तो लिसनर आपल्यासमोर आहे असं गृहीत असतं ते. पण न लिहिलेली पत्रेच्या माध्यमातून ही मालिका लिहिताना मला इतके वाचक माझ्या संपर्कात आले आणि इतकं भरभरून मला त्या मालिकेने प्रेम दिलं आहे. पण बिनधास्त लिहिलं पाहिजे, म्हणजे नवीन चित्रकारांनी अगदी फटकारे स्ट्रोक्स मारलेच पाहिजेत कॅनव्हासवर, अशा पद्धतीनं मी लिहित गेले आणि मी लिहितच गेले. त्यामुळे न लिहिलेली पत्रेचे मी खूप खूप म्हणजे मी ऋणी आहे, मी आभार मानत नाही, मी कायम ऋणात राहील त्यांच्या.
मग स्वाती धर्माधिकारी आल्या, त्या तर मानसशास्त्रज्ञ आहेत.
मानसशास्त्र, समाजकार्य अशा विषयांची प्राध्यापक असल्यामुळे आणि समुपदेशक असल्यामुळे मानवी वर्तनाचा आणि तसंच वेगवेगळ्या वयोगटाचा माझा संबंध येत असतो. त्या अनुभवातून बालहक्कावर काही लिहावं असं वाटत होतंच. त्याला एक मोठं व्यासपीठ न लिहिलेली पत्रच्या माध्यमातून मिळालं. यातूनच पालवीची निर्मिती झाली. बालकांचं शोषण आणि बालहक्क याला वाहिलेली पालवी ही एक चळवळ झाली.
मग पारनेरचे प्राचार्य चंद्रकांत भोसले आले, त्यांनी एक वेगळंच व्यक्तिमत्व आणलं भावशाचं. गावाकडचा निरागस भावशा आपल्या आजीला पत्र लिहितो.
भावशाने आजीला 133 आणि आतूला 123 पत्र लिहिली. त्या पत्रावर येणाऱ्या वाचकांच्या प्रतिक्रिया माझी लिहिण्याची प्रेरणा बनल्या. काही वाचक भावशाने आजीला लिहिलेल्या पत्रात अक्षरशः एकरूप होऊन जात, भावनिक होत. या वाचकांच्या प्रतिक्रियांनी मला प्रचंड आत्मिक समाधान आणि आनंद दिला. आणखी चांगलं लिहिण्याची उर्मी दिली.
मग रुपाली पारखी देशिंगकर आल्या, त्यांनी निसर्गावरती पत्र लिहिली. त्या स्वतः निसर्गाचा फार मोठा गाढा अभ्यास केलेला आहे. त्यांनी माझ्याकडे फिटे अंधाराचे जाळे.
इथल्या एका वाचकाने मला जे कौतुकाने नाव दिलंय ते आज माझं ट्रेडमार्क बनलंय, डिस्कवरी ताई, आणि मला त्याचा प्रचंड अभिमान आहे. विरंगुळा म्हणून लिहिता लिहिता मी निसर्गाला वाहिलेली जवळजवळ 125 पत्र इथे लिहिली. ह्या पत्रांमुळे माझ्याशी हजारो वाचक जोडले गेले. भारताच्या वेगवेगळ्या भागातनं मला मित्रमंडळी मिळाली.
आज अनेक नवीन लेखकांना लिखाणासाठी जे व्यासपीठ न लिहिलेली पत्रेने उपलब्ध करून दिलंय ते खरंच अभिनंदनीय आहे.
सगळ्यात महत्त्वाचं मला जे जाणवलं पालवी आणि पानगळ पत्रमालिकेमध्ये की ती बदलत्या गतिमान समाजव्यवस्थेची जी मूल्य बदलत जात आहेत, ज्या मुली एक स्वतःला काहीतरी प्रूव्ह करू बघते पानगळ पत्रमालिकेमध्ये विशेषतः, की त्या मुलीला नेमकं काय हवंय हे ती सांगायला बघते.
आज जर का न लिहिलेली पत्रेचं फक्त संख्या बळ तुम्हाला सांगायचं असेल, आणि आज 3 वर्ष पूर्ण होतील पुढच्या वर्षी या सगळ्या चळवळीला, मी त्याला चळवळच म्हणणार, या चळवळीला 3 वर्ष पूर्ण होत असताना आज 15,500 लाईक्स त्या पेजला, 5,000च्या वरती पत्र लिहिली गेली आणि त्याची 20 लाखाच्या वरती वाचनं झालेली आहेत. हे माझ्या कल्पनाशक्तीच्या पलीकडचं आहे, पण हे झालं आणि झालं हे केवळ त्या लेखकांमुळे आणि वाचकांमुळे. मी स्वतःकडे पोस्टमनची भूमिका घेतलेली आहे. म्हणजे मला कळतच नाही की हे सगळे लेखक कुठे होते इतके वर्ष, आणि एवढी जर का ऊर्जा आहे त्या ऊर्जेचं करायचं काय? आणि हाच प्रश्न घेऊन मी एके दिवशी माझा मित्र जयंत पोंक्षेकडे आलो की बाबा रे, माझ्याकडे ही एवढी मोठी ऊर्जा साठवलेली आहे, हिचं मी करू काय, तू मला सांग.
तसा सहज विचार आला की हे प्रकाशित करता येईल एवढं चांगलं वाङ्मय आहे. तर तेव्हा तो पहिल्यांदा विचार आला की ह्याची पुस्तकं का करू नये. आणि मग एका टेक्निकल कंपनीकडे गेलो तर त्यांनी ते आम्हाला सोल्युशन त्यावेळी दिलं की तुम्ही PDF बनवा, आम्ही ती एन्क्रिप्ट करून एक रीडर बनवू, त्याच रीडरमध्ये ती वाचली जाईल. आणि मग हे कसं करायचं, तर याच्यासाठी srujan ड्रीम्स प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी स्थापन झाली. हा प्रवासातला पहिला टप्पा, पहिला थांबा नाही म्हणणार पण पहिला टप्पा की srujan ड्रीम्स प्रायव्हेट लिमिटेड. आणि आमच्या दोघा वेड्या मित्रांना आणखीन एक आमचा तिसरा मित्र सुनील गोवर्धन येऊन मिळाला आणि त्याचीच ही कल्पना की हे असं एकट्या दुकट्याने होणारं काम नाही, याच्यासाठी आपण प्रायव्हेट लिमिटेड कंपनी स्थापन करूया. 31 मार्च 2014 रोजी अरुणाताई ढेरेंच्या शुभ संदेशाने आणि वैभव जोशींच्या हस्ते याचं उद्घाटन झालं पुण्याला.
प्रथम शुभेच्छा देते सृजनला मनापासून की आज ह्या अतिशय वेगळ्या प्रकारच्या पोर्टलचं उद्घाटन ते करत आहेत आणि एक नवीन व्यासपीठ लिहिणाऱ्यांच्यासाठी निर्माण करत आहेत.
एक वर्षानंतर ज्यावेळी आढावा घेतला त्यावेळी कळत होतो काहीतरी चुकतंय, काहीतरी चुकतंय, अपेक्षेप्रमाणे आपण पोचत नाही आहोत. म्हणजे न लिहिलेली पत्रेला मिळालेला प्रतिसाद आणि ई सृजनला मिळालेला प्रतिसाद यात प्रचंड तफावत होती. मग काय चुकताय, काय चुकताय याचा शोध चालू झाला.
I have always celebrated failures in my life because I believe अपयश हे जितकं शिकवतं ना तुम्हाला तितकं यश शिकवू शकत नाही. सृजनचं पहिलं वर्ष हे एका अर्थाने अपयशाचं होतं. त्याचं कारण आम्ही जितक्या वाचकांपर्यंत पोहोचणं अपेक्षित होतं तितक्यांपर्यंत आम्ही पोहोचू शकलो नाही.
या संदर्भात डिजीवाले कंपनीचे, जी कंपनी डिजिटल मार्केटिंगमध्ये आहे, त्याचे सोहन सबनीस म्हणून आम्हाला भेटला आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही जे म्हणताय ते खऱ्या अर्थाने ई बुक नाही, PDF म्हणजे ई बुक नव्हे.
त्यांनी मला रवी दुग्गल यांचं नाव सांगितलं. फ्लिपिक या कंपनीचे ते संस्थापक.
आणि त्यांनी आम्हाला मोबाईल ॲप आणि ईपब या सगळ्याकरता सहकार्य केलं.
EPUB 3 हे जे माध्यम आहे ते ई बुकचं सर्वात मोठं माध्यम आहे. याचं कारण एक तर पुस्तक रिफ्लोएबल असायला पाहिजे, म्हणजे ज्या स्क्रीनची साईज आहे वाचण्याची त्याच स्क्रीनला पुस्तक दिसलं पाहिजे, त्याच याच्यावरती पुस्तक व्यवस्थित बसलं गेलं पाहिजे. मग ते सगळं आम्ही तंत्रज्ञान त्यांच्याकडनं थोडंसं समजून घेतलं आणि असं ठरवलं की हे सगळं नव्याने करणं आवश्यक आहे आणि नव्याने करणं ह्यानीच एक उत्साह संचारला.
त्याचवेळी तो आढावा घेताना असं लक्षात आलं की srujan हे नाव कितीही काव्यात्मक असलं तरी srujan.com, esrujan.com या नावाने हे पोर्टल नक्की कसलं आहे हे कळत नाही.
मग काय करायचं? एके दिवशी मी, जयंता, सुनील आम्ही असे चर्चा करत बसलो असताना एकदम लक्षात आलं, बुकहंगामा, पुस्तकांचा उत्सव, उत्सव नको पण हंगामा तर जरूर करू शकतो आपण, म्हणून बुकहंगामा नाव आलं.
आम्ही आमची पूर्वीची सर्व साईट रिवॅम्प करून बुकहंगामा.com या नावाने आणली. त्याचबरोबर बुकहंगामा हे ॲप आलं, सगळा साईटचा लुक अँड फील बदलला आणि त्यामुळे मात्र प्रचंड फरक पडला, प्रचंड फरक पडला. जे वाचक येत नव्हते आमच्या साईटवर ते खूप वेगाने यायला लागले. आणि गेल्या 10 दिवसात 1000 वाचक ॲड झालेत आमच्या साईटला आणि आता ह्या जवळजवळ 3000 एकूण आमची सभासद संख्या झाली आहे आणि ती नक्कीच वर्षभरात लाखाच्या पुढे जाईल याचा आम्हाला विश्वास आहे.
मी कित्येक लेखक पाहिलेले आहेत, पुस्तक प्रकाशित करण्यासाठी 50-50 हजार रुपये खर्च करतात.
आणि नंतर त्यातलं एकही कवर्ती परत येत नाही, पुस्तक कुठे गेलं कळत नाही, कोणी वाचलं हेही कळत नाही. आणि मग घरातून प्रश्न विचारले जातात, हे सगळे उद्योग कशाला करता? हे घडू नये ही सर्वात मोठी इच्छा होती. आम्ही तर लेखकांकडनं पैसे घेतले नाहीत सुरुवातीला, पण किमान काही विक्री झाल्यानंतर त्यातली काही रॉयल्टी 10% म्हणा, 20% म्हणा, 30% म्हणा, लेखकापर्यंत पोहोचली पाहिजे, हा उद्दिष्ट होता. म्हणून पुस्तकं विक्री करायची हे ठरवलं.
बाबूराव अर्नाळकरांसारखा लेखक, त्यांच्या रहस्यकथा, इतक्या सुंदर रहस्यकथांची पुस्तकं, सगळ्यात म्हणजे रहस्यकथांचा बादशाह, त्यांची पुस्तकं आम्हाला मिळाली. इतर काही पुस्तकं इतर प्रकाशकांकडनं मिळाली, ज्यात इंग्लिश आहेत, ज्यात कुमार नवाथ यांचं ऑश्विज गाजलेलं पुस्तक आहे. अशी अनेक पुस्तकं आता आमच्या साईटवर जवळजवळ 250 पुस्तकांची भर पडलेली आहे आणि आणखीन वर्षभरात आणखीन 2000 पुस्तकं आम्ही त्या साईटवरती आणतोय. एक रेंटल आणि दुसरा प्रकार आम्ही लायब्ररी आणला नवीन साईटमध्ये,
तर 2014मध्ये आम्ही srujanचा लघुकथा विशेषांक काढला होता. याची संकल्पना अर्थात प्राध्यापिका माधवी भट यांची होती.
की कमीत कमी शब्दात कथा सांगायची. तर म्हटलं आपण हा ब्लॉग सुरुवात लघुतम कथेनी करूया, लोकांना सांगूया लघुतम कथा आपण प्रकाशित करायच्या.
आणि सहज, अतिशय सहज नाव आलं नुक्कड. नुक्कड का? नुक्कड म्हणजे नाका. नाक्यावर आपण सगळे भेटतो, भेटतो की नाही? आणि नाक्यावर भेटल्यावर काय करतो? गोष्टीच सांगतो ना एकमेकांना. अरे यार रघुदीन, त्या दिवशी ना असं असं घडलं, तो असं असं बोलला यार, आणि मग मी असं बोललो, झाले गोष्ट तयार.
तर हा नुक्कड कथांचा ब्लॉग बुकहंगामाचा.
तर विनया पिंपळेंनी सुंदर लघुत्तम कथा लिहिली. मी तुम्हाला एकच उदाहरणादाखल म्हणून सांगतो तिची कथा. तो जन्माला आला, सगळे बारशाला आले, गोडधोड जेवले. तो मेला, सगळे तेराव्याला आले, गोडधोड जेवले. शेवटी भूक शाश्वत असते. तुम्हाला संपूर्ण कथेचा आवाका कळला की नाही? मिळालं ना सगळं त्यात?
जो प्रतिसाद न लिहिलेली पत्रेला मिळाला संख्येनी आणि क्वालिटीनी, तेवढा किंबहुना त्याच्यापेक्षा जास्ती प्रतिसाद आम्हाला नुक्कडवरती मिळतोय.
26 जानेवारीपासून आम्ही यूट्यूबवरती नुक्कड TV सुरू करतो, जिथे या कथांचं अभिवाचन दृकश्राव्य माध्यमात तुम्हाला पाहायला मिळेल.
या सगळ्या उत्साहाला कारणीभूत ना तुम्ही वाचक आणि आमचे लेखक आहेत.
हा एक नवीन प्रयोग असणार आहे. अनेक याच्या पुढे आम्ही प्रयोग करीतच राहू. पुस्तकांच्यात, साहित्यांच्यात हे प्रयोग होतच राहणार. आत्तापर्यंत वाचकांनी साथ दिलेलीच आहे, यापुढेही देतील याची खात्री आहे. असेच प्रयोग करत राहू, तुमची फक्त साथ हवी आहे. धन्यवाद.
srujan जनांचे स्वप्न मनांचे, क्षितिजावरती पडले इंद्रधनु हे.
srujan जनांचे स्वप्न मनांचे, क्षितिजावरती पडले इंद्रधनु हे.
सार्थ प्रतिभा ही यथार्थ प्रतिमा ही, सार्थ प्रतिभा ही यथार्थ प्रतिमा ही.
सार्थ प्रतिभा ही यथार्थ प्रतिमा ही, कला प्रतिमेचा संगम हा. srujan जनांचे स्वप्न मनांचे, क्षितिजावरती पडले इंद्रधनु हे.
सार्थ प्रतिभा ही यथार्थ प्रतिमा ही, सार्थ प्रतिभा ही यथार्थ प्रतिमा ही.